सध्या बाजारामध्ये मस्त अशा स्वस्त कैऱ्या यायला सुरुवात झालेली आहे आणि तोतापुरी कैरी किंवा गुळांब्याची कैरीसुद्धा बाजारात आलेली आहे. चला तर मग आज आपण दोन किलो कैरीपासून मस्त असा रसरशीत गुळांबा कसा बनवायचा ते बघणार आहे. बघा, मी इथे दोन किलो कैरी घेतलेली आहे, अगदी फ्रेश कैरी आहे. या कैरीला छान अशी स्वच्छ पाण्यामध्ये अर्धा ते एक तास ठेवून धुवून घ्यायची आहे आणि सुकून घ्यायची आहे. पाण्याचा एकही थेंब या कैरीला राहिला नाही पाहिजे. कैरीची साल काढून घ्यायची. बघा, कैरी पूर्णपणे सुकून घ्यायची, म्हणजे याला कुठेही पाण्याचा अंश राहायला नको. कैरी छान अशी शिलून घेतली, संपूर्ण कैऱ्या छान अशा शिलून घ्यायच्या आहे. आता आपल्याला किसणीच्या साहाय्याने छान असं किसून घ्यायचं आहे. मोठी किसणी घ्यायची आणि मोठ्या छिद्राची, म्हणजे छान असा लच्छेदार असा किस पडेल. बघा, छान आपल्याला मोठा मोठा किस पाहिजे, अगदी बारीक बारीक किस नको, म्हणजे आपला गुळांबा अगदी मस्त दिसेल. बघा, एवढा किस तयार झालेला आहे दोन किलो कैरीपासून. दोन किलो कैऱ्या घेतल्या होत्या तर आपल्याला गूळ एक किलो घेतलेला आहे मी आणि अर्धा किलो साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर असं प्रमाण नसेल घ्यायचं तर तुम्ही पूर्ण गूळ आणि पूर्ण साखरसुद्धा घेऊ शकता. खूप आंबट जर कैरी असेल तर मग दोन किलोला दोन किलो प्रमाण घेतलं तरी चालेल. ही कैरी जास्त आंबट नाही, त्यामुळे मी दीड किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. दोन कलमी घेतलेले आहे, दहा ते बारा लवंग घेतलेले आहे, अर्धा चम्मच वेलची पावडर घेतलेला आहे आणि एक चम्मच काळं मीठ घेतलेलं आहे. जाड बुडाच्या कढईमध्ये हे सगळं मिश्रण टाकून दिलेलं आहे, हा किस टाकून दिलेला आहे. आत्ता जरी हे कढई भरली असेल तर थोड्या वेळाने हे कमी होते, कारण याचं गूळ मेल्ट होऊन पाणी सुटते याला. थोडा वेळ आपल्याला असंच ठेवून मध्ये एक वेळा फिरवून घ्यायचं आहे. आत्ताच गॅसवर ठेवलं नाही आहे, याला झाकून ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट मी याला असंच झाकून ठेवलेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर याला छान असं पाणी सुटलेलं आहे, गूळ छान मेल्ट झालेला आहे आणि साखरही थोडीशी मेल्ट झालेली आहे. थोडेफार गुळाचे खडे आहे ते आपण गॅसवर ठेवल्यानंतर पूर्ण विघळून जाणार आणि मस्त असं याला पाणी सुटून अगदी छान असा गुळांबा तयार होणार आहे. तुम्ही ऊन असेल तर थोडा वेळ हे ऊनसुद्धा झाकून ठेवलं तरी चालेल, गूळ छान असा मेल्ट होऊन जाणार. आता आपल्याला हे सगळं मिश्रण गॅसवर ठेवून घ्यायचं आहे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. मोठा गॅसवर आपल्याला थोडा वेळ याला पाच ते सहा मिनिटं होऊ द्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटानंतर आपल्याला गॅस थोडासा मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला पूर्ण गुळांबा तयार करून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनिटानंतर बघा, याला पूर्ण असं पाणी सुटलेलं आहे आणि गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे. एखादा गुळाचा खडा आहे, बाकी गूळ सगळा विळून गेलेला आहे. अगदी छान असा गुळांबा तयार होतो आणि वर्षभर याला काहीही होत नाही. अगदी वर्षभर जसाच्या तसा राहतो. अगदी आपण फ्रीजमध्ये ठेवला नाही तरीसुद्धा छान राहतो, बुरशीसुद्धा याला येत नाही. फक्त आपल्याला कुठेही याचा पाण्याचा अंश लागू द्यायचा नाही. अगदी कोरड्या भरणीत ठेवायचा, कोरड्या चमच्याने काढायचा काढायच्या वेळेस. आता यामध्ये आपल्याला कलमी टाकून घ्यायचे आहे दोन, दहा ते बारा आपण लवंग घेतले होते त्याही टाकून द्यायचे आहे आणि अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस थोडी कमी करून घेतलेली आहे. हे जिन्नस आपण नंतर टाकणार आहे. आता बघा, याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत छान असा एक तारी पाक आपल्याला करून घ्यायचा आहे.
अगदी छान ट्रान्सपरंट होतो आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतो. कलर बघायचा चेंज व्हायला सुरुवात झालेला आहे. आपण अगोदर पाच मिनिट होऊ दिला आणि नंतर दहा ते बारा मिनिट नंतर होऊ दिलेला आहे. आता बघायचा एक तारी पाक व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आपला ऑलमोस्ट गुळांबा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता याची तार तुटत आहे आणि याला पाणी पाणी असं दिसत नाही. आता छान असा गुळांबा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये वेलची पावडर आणि काळं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. अगदी याला दोन मिनिट आपल्याला होऊ द्यायचं आहे. दोन मिनिटानंतर छान असा गुळांबा तयार होतो आणि गॅस बंद करून द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर खूप सुरेख आलेला आहे आणि वर्षभर हा गुळांबा टिकतो, याला काहीही होत नाही. तुम्ही बघू शकता मस्त असा गुळांबा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेली आहे आणि याला छान असा थंड करून घेतलेला आहे. हा गुळांबा संपूर्ण थंड करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा गुळांबा तयार झालेला आहे. एका भरणीमध्ये छान अशी भरणी सुकून घेतली, छान कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आणि त्यामध्ये हा गुळांबा भरून वर्षभरासाठी ठेवून द्यायचा आहे. अगदी जसंच्या तसा राहतो, फक्त याला पाण्याचा अंश होऊ द्यायचा नाही. कोरड्या चम्मचने याला काढायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.